कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क 9422381263.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून डिसेंबरपासून जिल्ह्यामध्ये राजीनामा सत्र चालू होतं. कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने जे आज या जिल्ह्यामध्ये राजसाहेबांनी जी आपली कार्यकारिणी बरखास्त केल्यानंतर जी कार्यकारिणी नेमण्याकरता जे निरीक्षक आले त्या निरीक्षकांमधला एक माझ्यासोबत त्यांना पक्षातून काढलं. जे निरीक्षक आले त्या निरीक्षकांनी त्यांच्या गावामध्ये शाखा नाही, त्यांच्या गावाची इतिहास माहीत नाही, स्वतःच्या गावाचा, ते ह्या कार्यकर्त्यांना भरपूर काय सांगतात. जे पदाधिकारी नेमले, ज्या पदाधिकाऱ्यांना काढा अशा प्रकारचे हे सर्व काम करणारे कार्यकर्ते सांगत होते. आणि तशा प्रकारचं 2 वर्षापूर्वी माननीय राजसाहेबांना निवेदन दिलं होतं, राजसाहेबांनी कारवाई करण्याचं मान्य केलं होतं आणि 2 वर्ष तसंच धरत पडलं होतं. आणि नंतर मग ह्या असलेल्या कार्यकारिणीने जे सदस्य नेमले गेले त्यामुळे सर्व असलेले जिल्ह्यातले पदाधिकारी, जिल्ह्यातले मनसैनिक नाराज झाले आणि आपापल्या पक्षाचे राजीनामे दिले. पक्षाचा, पदाचा आणि सदस्य पदाचा मला दुःख एवढं वाटलं की माझा कोणताही संबंध नाही अशा प्रकारचं पत्र पाठवलं. कोणत्याही प्रकारचा मी 1 वर्ष तिच्या कार्यक्रमाला जात नव्हतो, पण वरिष्ठ नेतृत्वाने कधी मला बोलवलं नाही. माझी इच्छा होती बोलवावं, कारण ह्या पक्षासाठी माझी किडनीचा जो आजार झाला भयंकर, त्या आजारातून उठल्यानंतर परत पक्ष येत मधल्या काळात मी 6 महिने 3 वर्ष जिल्ह्याच्या बाहेर होतो, त्यावेळेस पक्ष पूर्णपणे असलेल्या पदाधिकाऱ्यांनी, तत्कालीन पदाधिकारी वरिष्ठांनी पूर्ण पक्ष थंड केला.
मी आजारातून उठल्यानंतर 6 महिने त्या पक्षासाठी काम करत राहिलो. जर काम केलं नसतं, या लोकांच्या पाठीमागे उभं राहिलो नसतो, तर ही लोक आता आली नसती. ही जी लोक आली आहेत ही खऱ्या अर्थाने गावागावात, वाडीवाडीत आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाचं काम करणारी लोक आहेत. मनसेच्या माध्यमातून काम करणारे लोक होते आणि म्हणूनच मनसे पक्षाला कुठेतरी दिशा आणि एक विरोधी पक्षाची भूमिका बजावणारा मनसे पक्ष म्हणून संबोधला जात होता. पण त्यांनी जे 8 तारखेला पत्र दिल्यानंतर ज्या न्यूजवरती बातम्या आल्या, हकलपट्टीवर झाल्यानंतर अनेक मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मला फोन केले की अशा प्रकारचा चांगला काम करणारा आणि जो माजी आमदार आहे त्याला काढण्याची जर यांची मजल होत असेल तर आमचं पुढे काय? आज मुद्दाम सर्व पत्रकारांना आणि सर्वांना सांगतो की जी MNS अधिकृत म्हणून जी वेबसाईट आहे किंवा जी हे आहे त्यातल्या कमेंट्स वाचा. त्या कमेंट्समध्ये 80% कमेंट्स ते मला सहानुभूती देणारे आहेत की मला अशा प्रकारचं कार्य काम केल्यानंतर कोणकोणत्या पद्धतीने काय काय होऊ शकतं अशा प्रकारची मी माहिती देणारे कमेंट्स. पण या पक्षामधून गेल्यानंतर अनेक लोकांनी काही मेसेज करण्याचे प्रयत्न केले, तुम्ही उपरकरांसोबत जाऊ नका, तुम्ही यांच्याकडे जाऊ नका, अशा प्रकारचे प्रयत्न केले. पण मी या लोकांना पैसे देऊन आणले नाही, या लोकांना मी कोणत्या प्रकारचं आमिष देऊन आणलं नाही. या सर्व माझ्याबरोबर असलेल्या सर्व लोक काम करतात, त्या कामाच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे हे जे प्रेम तुम्ही दाखवलं त्याबद्दल मी धन्यवाद देतो, तुम्हाला साष्टांग नमस्कार. कारण अशा प्रकारची माणसं मिळवणे, अशा प्रकारची कार्यकर्ते मिळवणे हे आता काम करणाऱ्यांच्या नशिबात जरा पण नाही. आज मी सांगतो तुम्हाला, अनेक पक्षाच्या पदाधिकारी मला फोन केला, उपरकर साहेब तुम्ही निर्णय घ्याल तो आम्ही आहे. मी या जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरच्या मुंबईच्या पदाधिकाऱ्यांनी पण मला फोन करून सांगितलं की आम्ही कंटाळलो आणि मलाही गेले वर्षभर माझे मित्र, काही पत्रकार मित्र, या पक्षाला पुढे दिशा नाही आहे आणि तुझ्यासारख्या कार्यकर्त्याला हा पक्ष योग्य नाही आहे, अशा प्रकारच्या अनेक ठिकाणी सांगितलं जात होतं. आणि म्हणूनच ज्यावेळी माझं पत्र दिलं त्याचवेळी माझा राजीनामा तयार होता. खऱ्या अर्थाने राजीनामा मी आज देणार होतो.
पण त्यांचं पत्र आल्यानंतर मी ताबडतोब माझा राजीनामा पाठवून दिला, मी तुमच्या पक्षामध्ये राहतच नाहीये. आणि नंतर मग आमच्या या सर्व कार्यकर्त्यांनी एक ठराविक कार्यकर्त्यांची आम्ही बैठक घेतली की आपण पक्ष सोडला पुढे काय, तर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचं आणि बऱ्याचशा हितचिंतकांचं म्हणणं आलं की तुम्ही विरोधी पक्षाची भूमिका मांडताय, विरोधी पक्षाची सातत्याने लोकांचे प्रश्न मांडताय, लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरताय, पण तुम्हाला त्या ठिकाणी नागरिक यश देत नाहीये. तुम्ही सत्तेत जाऊन लोकांची कामं करा. आणि मग आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं होत आहे, सांगितलं आहे की साहेब आता आपण सत्तेतच जायचं, सत्तेत जाऊन लोकांची कामं करायची, लोकांचे प्रश्न सोडवायचे, लोकांच्या असलेल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणून आम्ही या सर्व लोकांनी या ठिकाणी बसलो, सत्तेत जायचं ठरवलं, पण कोणत्या पक्षात जायचं ते अजून ठरलं नाही. ते आम्ही प्रत्येक तालुक्यातले चार चार कार्यकर्ते घेऊन कोणत्या पक्षात जायचं ते ठरवणार. कोण इथे बऱ्याच अफवा निघतायत, कोण म्हणतो दादांकडे जाणार, कोण म्हणतो शिंदेकडे जाणार, कोण म्हणतो उबाठामध्ये जाणार. आम्ही कार्यकर्त्यांची चर्चा सल्लामसलत करूनच पुढे जाणार आणि जिथे जाणार तिथे तुमच्या सर्वांचं भलं करणार.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.